श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सातव्या तिथीला रथसप्तमी साजरी केली जाते. या दिवसाला सूर्य जयंती असे सुद्धा म्हणतात. रथसप्तमीला अचला सप्तमी असे सुद्धा म्हणतात. या दिवशी सूर्यदेवाची विशेष पूजा केली जाते. धर्मशास्त्रानुसार सूर्यदेवाची उपासना केल्याने आयुर्मान, आरोग्य आणि संपत्ती वाढते. म्हणूनच रथसप्तमीचे हे व्रत अनन्यसाधारण आहे. त्याचबरोबर बघा, पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथी 15 फेब्रुवारी सकाळी 10:12 सुरू होत आहे आणि ती शुक्रवारी 16 फेब्रुवारी रोजी 8:54 समाप्त होईल. या उदयतिथी शुक्रवार 16 फेब्रुवारी रोजी असल्याने या दिवशी रथसप्तमी साजरी होणार आहे. तर या रथसप्तमी दिवशी आपल्याला सूर्यनारायण यांची पूजा कशी करायची आहे, त्याचबरोबर या सूर्यनारायण देवांची पूजा केल्यानंतर काय लाभ होतात, तसेच सूर्यनारायण यांची पूजा कशी करावी, हे सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, रथसप्तमी हा दिवस सूर्यदेवाला समर्पित असून या दिवशी सूर्यदेवांची पूजा केली जाते. या दिवशी सूर्यदेवांची पूजा केल्याने इच्छित फळ प्राप्ती होते. त्याचबरोबर सूर्यनारायणाच्या कृपेने जीवनात समृद्धी, कीर्ती, संपत्ती, अपार यश इत्यादींचा आशीर्वादही आपल्याला प्राप्त होतो. शास्त्रानुसार सूर्यदेवाला जगाचा आत्मा म्हटले आहे आणि ज्योतिषशास्त्रात तो ग्रहांचा राजा आहे. त्यामुळे यांच्या आशीर्वादाने शाही सुखाची आपल्याला प्राप्ती होते. म्हणूनच सूर्यदेवांची पूजा आणि आराधना करणे खूप महत्त्वाचे असते. तर बघा, या रथसप्तमी दिवशी आपल्याला सूर्यनारायणाची पूजा कशी करायची हे आपण पाहून घेऊ. तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि उगवत्या सूर्याला आपल्याला अर्घ्य द्यायचे आहे. असे केल्याने भगवान सूर्यदेवांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि जीवनातील सर्व संकटांपासून आपल्याला मुक्ती मिळते आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर बघा, पंचांगानुसार रथसप्तमीच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याची सुद्धा परंपरा आहे. असे केल्याने विशेष पुण्य लाभते. त्यानुसार 16 फेब्रुवारीला रथसप्तमीच्या दिवशी पहाटे 5:17 ते 6:59 गंगा स्नानाचा शुभ मुहूर्त आहे. या दिवशी सूर्योदय सकाळी 6:59 होईल. पवित्र नदीमध्ये स्नान करून सूर्यांना अवश्य अर्घ्य द्यावे. असे केल्याने आजारपण, रोग, बाधा दूर होतात व आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. सूर्यदेव हे सर्व ग्रहांचे राजा आहेत. त्यांची जर आपण सेवा केली तर नक्कीच आपल्याला त्यापासून फळ मिळते. तर बघा, अशा प्रकारे जर रथसप्तमीच्या दिवशी आपण सूर्यनारायण यांची पूजा केली तर नक्कीच आपल्या जीवनातील सर्व बाधा दूर होऊन आजारपण असतील, भयंकर रोग असतील, यापासून सर्व आपल्याला मुक्ती मिळते. सूर्यदेवांची पूजा आराधना केल्याने आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. म्हणूनच रथसप्तमीला अवश्य आपण सूर्यनारायण यांची पूजा करायची आहे. तर बघा, या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.